समोर केलेला आम्ही जे आज धारास बघितलं चौदा पक्षाचे सर्व कार्यकर्ते शेतकरी बंधू पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया आणि आज केंद्राच्या निर्णयाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आकर्षित केल्याप्रमाणे आपण एक महामेळावा

त्यांच्या संमतीने मी सांगितले दोन शब्द मी बोलून मी पुढं मार्ग करतो या मेळाव्यावर आपला उद्देश काय कारण तुम्ही बघितलं असेल दोन हजार एकोणीस असेल आपण सर्व लोकसभेच्या माध्यमातून एकमेकांच्या विरोधात थांबलेलो होतो चौदा घटक पक्षाच्या बाबतीत मी बोलतोय विधानसभेच्या माध्यमातून आपण एकमेकांच्या विरोधात थांबलेलो होतो आणि हे सगळं करत असताना आज एकाच नेतृत्वाखाली म्हणजे आज मी असं म्हणेन भारतात हे भारतात मर्यादित राहिलेलं नाही विश्व नेतृत्व म्हणलं तरी मला वाटतं वागट चालणार नाही आणि त्या एका व्यक्तीच्या आपल्या आपण एकमेकाचे फोडत होतो त्या एका एका विचारण्याप्रमाणे आपण आज सर्वजण एका व्यासपीठावर येतोय आणि हा महादेवालयाचं आयोजन केलेलं आहे म्हणजे महाराष्ट्र हा संपूर्ण देशाला एक मार्गदर्शक करतो कोरोना महाराष्ट्र आहे जे महाराष्ट्रात घडत ते संपूर्ण भारताला घडत असत आणि म्हणून थोडी लोकांची भूमिका घेणारे गे। आपापल्या विचाराधारा गेले पन्नास वर्ष आपापल्या पद्धतीने चालत आहे आज एका विचारानं प्रेरित होणार हे व्यासपीठामध्ये आलो आपले वैयक्तिक एका ठिकाणी मनोमिलन करत असतो मला वाटत त्याच्यासारखी दुसरी जे काही का असेल दुसरी असू शकत नाही आणि हाच संदेश हाच संदेश जो महाराष्ट्राचा आहे तो, तो संपूर्ण भारतामध्ये जाणार असा कारण महाराष्ट्रात अजून असे कित्येक नेते साधू संत त्यांनी विशाल संपूर्ण जगाला दिली संपूर्ण भारताला दिलेले आहे त्याच्यामुळे हा विचार आपण एकत्र करून आज एकत्र

आपली अर्थव्यवस्था गेल्या दहा वर्षामध्ये जास्त क्रियामध्ये पहिल्या पाच मध्ये आहे आणि आता नवीन स्वप्न घेऊन जातोय पुढच्या दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणीस मध्ये आपली अर्थव्यवस्था पहिल्या दोन ते तीन मध्ये असेल म्हणजे जवळपास एक पिलियन असेल असं घोषित केलेलं आहे आणि जर एक पिले उपयोग करायचा असेल तर आपल्या सर्वांचं त्या निषेधावर पडणं हे गरजेचं आहे आणि म्हणून